अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं शासकीय मदत मिळावी, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली.
मोहोळ तालुक्यातील पापरी, कोन्हेरी, खंडाळी, मंगळवेढा तालुक्यातील हन्नूर, मानेवाडी आणि पंढरपूर तालुक्यातील विविध गावांमध्ये तसंच मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील इतर गावांमध्ये दिनांक 20 मे नंतर वेळोवेळी झालेल्या वादळी वारं आणि अवकाळी पावसामुळं केळी, लिंबू, आंबा यासह अनेक फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोबतच अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून जाऊन मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून सांभाळलेली दुभती जनावरही दगावली आहेत. अनेक गावांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये विद्युत पोल पडल्यामुळं विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. या ठिकाणी तात्काळ विद्युत पोल उभारून विद्युत पुरवठा सुरू करण्याची आवश्यकता आहे. पापरी या ठिकाणी वीज पडून छाया बळीराम कासार या महिलेचा तसंच त्यांच्या घरातील गायीचाही मृत्यू झाला. दरम्यान मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावांची पाहणी केल्यानंतर या सर्व दुर्घटनांची गांभीर्यानं दखल घेऊन तात्काळ पंचनामे करण्यात यावेत. या गावातील केळी आणि इतर फळबागांच्या झालेल्या नुकसानग्रस्तांना एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. ज्या घरांचं वादळ वाऱ्यांमुळं नुकसान झालेलं आहे त्यांना 100% नुकसान भरपाई देण्यात यावी. मोहोळ, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना तातडीनं शासकीय मदत मिळण्यासाठी संबंधितांना आदेश व्हावेत. तसंच खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यात यावा, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक आयोजित करून केली.